नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की जानेवारीचा हप्ता सर आमच्या खात्यावर कधी जमा होईल, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता नुकताच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. काहींना पंधराशे रुपये मिळालेले आहे तर काहींना अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आता अजूनही काही लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही, त्यामुळे ते चिंतातूर आहे आणि आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळेल की नाही ते या प्रतीक्षेमध्ये आहे. तर मित्रांनो, चिंता करू नका, आपल्याला सायंकाळी अगदी सात वाजेपर्यंत आज आपल्या खात्यावर या योजनेचा हा हप्ता जमा होऊ शकेल किंवा हे पैसे आपल्या खात्यावर जमा पण झालेले असेल. यासाठी आपल्याला बँकेत जावे लागेल आणि चौकशी करावी लागेल, कारण कधी कधी काय होते की पैसे जमा झाल्याचा मेसेज सुद्धा आपल्याला येत नाही, परंतु बँकेत पैसे जमा होऊन जातात. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचा मेसेज आलेला नसेल तर त्यांनी एकदा बँकेत जा आणि चौकशी करा, त्या ठिकाणी सुद्धा पैसे जमा झालेले असू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की जानेवारीचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर साधारणतः मित्रांनो, दर महिन्याच्या पाच तारखेला डीबीटीचे जे काही पैसे वितरणाची प्रोसेस आहे तर ती सुरू होत असते, परंतु त्या अगोदर जी आर येत असतो. परंतु जानेवारीच्या हप्त्याबाबत कोणताही जी आर आलेला नाही, तसा डिसेंबरच्या हप्त्याबाबत सुद्धा अशा प्रकारचा कोणताही जी आर काढण्यात आलेला नव्हता, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, जानेवारीचा जो काही हप्ता जमा होत असताना यासाठी सुद्धा जी आर निघेल किंवा नाही तर ती मोठी शंका आहे. परंतु या संदर्भात मी जे काही वरिष्ठ अधिकारी आहे संबंधित योजनेचे त्यांच्यासोबत संपर्क केलेला होता की नेमकं जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे, तर त्यांनी जी काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती पाहणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा, त्यांनी काय सांगितलं की त्यांनी सांगितलं होतं की संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता जमा केला जाणार होता, परंतु निधी अपुरा पडल्यामुळे तातडीने लाभार्थ्यांच्या खात्यावर फक्त डिसेंबरचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि आता चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवर जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याची सध्या तयारी सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, चिंता करू नका, ज्याप्रमाणे डिसेंबरचा हप्ता वेळ का होईना परंतु आपल्या खात्यावर जमा झालेला आहे. त्यानंतर आता लगेच चौदा जानेवारीपर्यंत आपल्या खात्यावर जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो जमा होईल. कारण पंधरा जानेवारीला परत महानगरपालिकेच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकांसाठी परत एकदा महायुती आपला सपोर्ट घेऊ इच्छित आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या खात्यावर चौदा जानेवारीपर्यंत या योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तर तो जमा केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील जी काही अपडेट येतील तर त्याची माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही महत्त्वाचे अपडेट आहे आणि व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.